आणि हे खूप लोकांनी सजेस्ट केलेलं.
त्या आठवणीच्या उजाळ्यासाठी आम्ही खास स्पेशल.
त्याच्यामध्ये नक्कीच फरक असतो.
आमचा बहात्तर वर्षापासून आहे.
त्यावेळेला जी चव होती ना, ती चव अजून त्यांनी राखलेली.
हां, ती अजून वाढली.
आम्ही पहिले ते डिश भेटा नंतर.
हे बघा, इथे तीन प्रकारच्या चटण्या आहेत एकोणीसशे चोपन्न पासून.
भारी आहे. डायबिटीज वाल्यांना पण चालेल असं आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पटेल घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. काही महिन्यांपूर्वी आपण आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ केली होती, ती म्हणजे मुंबईतील प्रा पाच असे प्रसिद्ध मिसळ आणि त्याच्यावरती सगळे कमेंट लक्षात घेता त्याच्यावर जास्त कमेंट होते ते म्हणजे आनंद भुवन, जे मुंबईतील लालबाग येथे स्थित आहे मागील बहात्तर वर्षांपासून. ॲक्च्युली मुंबईमध्ये फूड इंडस्ट्रीमधली स्पर्धा लक्षात घेता एवढ्या वर्षांपासून हे जे ठिकाण टिकलं आहे त्याचं कारण ऑब्व्हियसली हे टेस्ट असणार, कारण एखाद्या ठिकाणी जर टेस्ट नसली तर ग्राहक किंवा खवय्ये त्या ठिकाणी आपली पावलं कधीच फिरकवत नाहीत. तर आपण या ठिकाणी पहिल्यांदा आलं, म्हणजे मी ॲक्च्युली नाव त्याच्याबद्दल ऐकलं होतं म्हणजे माझ्या मावशीकडनं वगैरे, पण मी कधी इथे माझा येण्याचा तेवढा योग आला ना, म्हणजे इथून जरी आपण हजार वेळा गेलो असेल तरी पण. तर इकडे आपण आता जाऊन बघणार आहे की एवढ्या वर्षापासून जे स्थित आहे तिथे आज या ठिकाणी काय काय मिळते आणि आजही त्या ठिकाणी ज्या गोष्टी मिळतात त्याची टेस्ट कशी आहे आणि किंमत वगैरे ऑब्व्हियसली सगळ्या गोष्टी आल्यात. तर चला कोणती वाट न पाहता आपण या आनंद भुवनमधल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आता आपण आहोत लालबागमध्ये. इथे बरोबर समोरची गल्ली ही चिंचपोकळीच्या चिंतामणीची आहे, त्याच्याबरोबर अपोजिट गल्ली ही काळा चौकीच्या महागणपतीची आहे. बरोबर समोर इथे लालबागच्या राजाचा सिग्नल दिसतोय आणि हा लालबागवरनं येणारा ब्रिज हा जो राणीबागपर्यंत जातोय तो, आणि इथे ही जी रंगारी बदक चाळ आहे त्याच्याबरोबर अगोदर या ठिकाणी न्यू आनंद भुवन म्हणून आहे जिथे आपण आता चाललो आहे. मनपसंत मिसळ एकोणीसशे चोपन्न पासून. चला आता आपण आनंद भुवनमध्ये आलेलो आहे, मनपसंत मिसळ एकोणीसशे चोपन्न पासून. आणि इथे आपण सेटिंग वगैरे बघू शकतो, पूर्ण पॅक आहे मिसळचा आनंद घेण्यासाठी. इथे आपण मिसळपाव खायला बघू शकतो, भरपूर लोक या ठिकाणी आलेले आहे. आणि बघा, मुंबईकरांची पहिली पसंत आनंद भुवनची मिसळ, जबरदस्त. आता माझी एक्साइटमेंट अजून वाढलेली आहे. नमस्कार काका.
नमस्कार.
हां, नाव का तुमचं?
माझं नाव रवींद्र राजीव शेट्टी.
अच्छा, इथे रवी दादा इथे आपल्यासोबत. मला सांगा की हे आता न्यू आनंद भुवन जे आहे इथे आता लालबागमध्ये, हे ते तुमचं आता जे आहे ते किती वर्षापासून या ठिकाणी?
हां हां आमचा बहात्तर वर्षापासून आहे.
बहात्तर वर्षापासून. म्हणजे बहात्तर वर्षापासून.
एकोणीसशे चौपन्न.
अच्छा, एकोणीसशे चोपन्न पासून या ठिकाणी आहे. मग ते एकोणीसशे चोपन्न पासून या ठिकाणी मिसळपावच मिळते का तेव्हापासून पण?
हां हां मिसळपाव, वडा उसल, कांदा भजी. आता आमचा नवीन चालू झाला आहे, नवीन बिल्डिंगमध्ये रिडेव्हलपमेंट झाला.
ओके, अच्छा, हां,
आता दीड महिन्यापासून चालू झालेला आहे.
ओके. मग इथून ते जवळच आहे काय?
बाजूला बाजूचं बिल्डिंग परस व लोटस.
अच्छा, म्हणजे बाजूच्या बिल्डिंगमध्ये. ओके, मग तिकडे आणि इकडे काय काय फरक आहेत पदार्थांमध्ये?
तिकडे आता सकाळी शिरा, उपमा, कांदा पोहा आणि दुपारी पुरी भाजी, मसाला भात, जैन उसल, जैन मिसळ सगळं चालू, जैन वडा.
हां, ओके, हां. मग आता या ठिकाणी जी मिसळपाव मिळते त्या मिसळपावची प्राइस काय आता इकडे?
आता आमच्या इथे शंभर रुपये आहे आणि आता नवीन हॉटेलमध्ये आहे ते एकशे वीस आहे.
अच्छा, ओके, म्हणजे थोडंफार काहीतरी त्याच्यामध्ये फरक असणार.
हां.
ओके, मग जेव्हा तुमचं सुरुवात केलं होतं एकोणीसशे चोपन्नला वगैरे, तेव्हा मिसळपावची प्राईस काय होती?
आता तेव्हा वडील होते ना.
अच्छा, म्हणजे माझा प्रश्न, हां माझा प्र एक दोन रुपये.
एकदम कमी असेल, एक रुपये दोन रुपये काहीतरी असेल, एवढंच असेल.
हां, कारण कसं तेव्हाची अ, कुतूहल नक्कीच असते, तेव्हा किती रुपये आणि आता किती रुपये.
तेवढं पण नसेल, कमी असेल त्या टायमाला.
अच्छा, हां, मग इथे आता तुम्ही दररोज असतात काय?
हां हां, नमस्ते नमस्ते. हां
इकडे तुम्ही दररोज असतात आता?
हां, रोज असतो, दोन्ही दुकानामध्ये असतो.
ओके,
मग आता टेस्ट दोन्ही इथली आणि तिथली सेम.
हे इथली आहे, सेम सेम सेमच आहे, Same same.
सेम तेच दोन्ही हॉटेलला सेमच असेल. Okay, ठीक आहे, बघतो आम्ही कसं काय ते.
हां.
ठीक आहे. तर हे बघा, इकडल्या या जुन्या आनंद भुवनच्या मिसळची ही इकडलं प्रेझेंटेशन आहे आणि हे दादा या ठिकाणी दोघं इथे खाण्यासाठी आलेत. नमस्कार दादा, अं, नाव का तुमचं?
नमस्कार, माझं नाव नितीन सत्यवान कोलगे.
अच्छा, इथे नितीन दादा आहेत. मला सांगा की तुम्ही इथे आनंद भुवनमध्ये मिसळ ट्राय करण्यासाठी किती वर्षापासून येतात तरी?
पहिली गोष्ट म्हणजे आम्ही दादर वेस्टला राहत होतो शाळेत असताना.
हां
आम्ही शाळेतली मुलं नववी दहावीच्या काळामध्ये आम्ही खास स्पेशल मिसळ घ्यायला इथे यायचो.
हां, म्हणजे तुम्ही शाळेपासून या ठिकाणी येत आहेत.
आमचं हां आमचं बालपण दादरला गेलं, दादर शिवाजी पार्कला.
हां
तर आम्ही शाळेतला आमचा ग्रुप असायचा आमच्या आमची बालविहार शाळा दादर वेस्टला आहे.
हां हां,
तर तिथून आम्ही मुलं मुलं जर आम्हाला पिकनिकचे जे काही घरातून पैसे भेटायचे ते सगळे एकत्र करायचो आणि खास या मिसळ खाण्यात येतो.
वा,
त्यावेळेला आमच्याकडे खिशात पैसे पण नव्हते.
हां,
आता एवढंच आहे की आता वेळेअभावी शक्य होत नाही, पण आम्ही येतो खास.
ओके,
आज आम्ही स्पेशली मिसळ घ्यायला, म्हणजे एक आठवणीचा उजाळा म्हणा, त्या आठवणीच्या उजाळ्यासाठी आम्ही खास स्पेशल आनंद भुवनची मिसळ घ्यायला आलो.
हां
आणि आनंद भुवनचं प्रत्येक वस्तू चांगलं आहे. अगदी बटाटावडा म्हणा किंवा त्यांची ती चटणी बटाटावड्यावर असणारी अप्रतिम, अतिशय सुंदर.
हां
आणि खरंच म्हणजे कुठे या बाजूला आम्ही या बाजूला आलो लालबागला खरेदी करायला की पहिलं आम्ही कुठे न जाता डायरेक्ट आनंद भुवन.
हां
नाही, आम्ही आपलं तिकडे, भले आमचं नॉन ए सी हॉटेल असून दे, पण ते आमचं आहे असं आम्हाला सतत वाटत असतं.
हां हां, नाही नाही, मस्त.
हां,
आणि thank you. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही छान बोललात आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमची आठवण ऐकून सगळे मला पण थोडं बरं वाटलं. Thank you.
thank you, thank you so much.
इथे दुसरे दादा पण आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
हा, नाव का तुमचं?
माझं नाव संतोष नारायण आडविलकर.
अच्छा, इथे संतोष दादा आडवेलकर, म्हणजे तुम्ही अं, कोकणातले.
कोकणातले, आडिवऱ्याचे.
वा, मस्त. हा, मला सांगा की इथे तुम्ही आनंद भवनची मिसळसाठी कधीपासून येतात तरी?
तरी मी चाळीस वर्ष झाली मी इथे येतोय.
चाळीस वर्ष.
चाळीस वर्षापासून.
बाप रे, तुम्हाला इकडला खूप अनुभव आहे या टेस्टचा.
आणि ह्याचं वैशिष्ट्य सांग तुम्हाला सांगतो मी, त्यावेळेला जी चव होती ना ती चव अजून त्यांनी राखलेली आणि त्या चवीसाठी आम्ही परत वारंवार इथे येतो.
हां, ओके. हा, नाही मस्त. म्हणजे आज तुम्ही दोघं जण या ठिकाणी आहात.
आणि सुरुवातीला तर हे हॉटेल छोटंसं होतं, पण आज त्या मानाने ही मोठी जागा आणि व्यव व्यवस्थित केलेलं आहे.
हा हा
तर आमच्या शुभेच्छा आहेत त्यांना, कारण कस्टमरला त्यांनी राखलेलं आहे.
हा,
कारण कस्टमर कस्टमर रिटर्न काय येतो, कारण चवीसाठी येतो, म्हणजे चवच त्याला खेचून आणते.
बरोबर आहे.
तसंच आम्हाला त्यांनी आज खेचून आणलेलं आहे.
हा, बरोबर. हा, ऍक्च्युली सॉरी तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमुळे तुम्हाला थांबता आलं. आता तुमचा मिसळवरती ताव लागू दे. ठीक आहे, चला, thank you. तुम्हाला भेटून खूप छान वाटलं.
Thank you, thank you.
चला.
आम्ही पहिले ते डिश घेतो, नंतर खातो.
तर आता मी चाललोय खरं म्हणजे जुन्या म्हणजे नवीन हॉटेलमध्ये चाललोय.
ते काकाच बोलले की तिथे
हा, ते म्हणाल्याप्रमाणे. पण हे बघा, इथे मी या ठिकाणी घेतलेलं आहे कोकम सरबत घेतलेलं आहे.
तिथे जायचंय, पण ह्याला इथे सरबत पिऊन जायचंय.
हा, म्हणजे कुठेही गेल्याच्या नंतर माझं ड्रिंक हे कोकम सरबतच असते, म्हणजे ते मला खूप आवडते आणि ॲक्च्युली ते शरीरासाठी पण चांगलं असते. आणि आता ऑक्टोबर हीट म्हटलं, बाहेरची गरमी, तर म्हटलं इकडून रिकामी हात का जायचं, तर म्हटलं कोकम सरबत पिऊया आणि जाऊया.
दाखव तरी, दाखव तरी.
हे बघा कोकम सरबत. ॲक्च्युली मला कुठली आठवण झाली सांग, चल बघू.
ह्यातली अ, पावस.
बाप, स्वामी स्वरूपानंद मठ पावस रत्नागिरी, आमच्या इकडली त्याची आठवण झाली. फक्त दहा रुपयामध्ये त्या ठिकाणी मिळते आणि मी जेव्हा जेव्हा जातो ना भाई तीन चार ग्लास तरी पितो. तिकडली चव आहे ना आजपर्यंत मला कुठे कंपॅरिझन नाही भेटली. तर इथे आता आपण कोकम सरबत भेट पिऊया आणि नंतर आपण न्यू आनंद भुवनमध्ये जाऊया आणि बघूया तिकडे काय काय पदार्थ आहेत ते. हम्म. आजकाल जे चटरपटर सगळे ड्रिंक निघतायत ना, त्यांच्यासमोर हा कोकम सरबत आहे ना, हा कायम तोड राहिलाय. तर आता आपण या ठिकाणी निघूया आणि न्यू आनंद भुवनला जाऊया. हम्म. काका, कोकम सरबत तुमच्याकडलं अप्रतिम होतं. हा अप्रतिम. हा, आता मी तुमचं चाललोय न्यू आनंद भुवनमध्ये. ठीक आहे, चला चला येतो. चला आता आपण जाऊया न्यू आनंद भुवनमध्ये. तर हे बघा न्यू आनंद भुवन, जिथून आता आपण बाहेर पडलो आणि ह्याच्या बरोबर बाजूच्या बिल्डिंगमध्ये त्या ठिकाणी आपण बघू शकतो, इथे हे लाल कलरचं हॉटेल आहे ना, त्या ठिकाणी आता आपण चाललोय. अरे पण जुन्या ह्याच्यामध्ये काय गर्दी होती. हा, आणि वेटिंगमध्ये आहेत माणसं, म्हणजे विचार कर ना. चला आपण जाऊया आता तिकडे. ॲक्च्युली त्या जुन्या शॉपमध्ये ना त्या दोन दादांचं मिसळबद्दल मत जे जाणून घेतलं ना, त्याच्यानंतर माझी मिसळची भूक आहे ना ती अजून वाढली. चल, इथे बरोबर थोड्याच पावलांवरती या ठिकाणी रंगारी बदक चाळची गल्ली आहे. या रंगारी बदक चाळच्या गल्लीच्याच इकडे एकदम बाजूलाच न्यू आनंद भुवन मिसळ हाऊस म्हणून या ठिकाणी आहे, जिथे आपण आता चाललोय. आणि इंटेरियर वगैरे बाहेरून मला तरी दिसते नवीन आहे एकदम, आणि इथे अजून तयारी वगैरे सर्व काही व्हायची आहे. इथे आपण बघू शकतो, इथे मेनू कार्डमध्ये सर्व ॲड आहे, म्हणजे साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडा, इडली सांबार वगैरे, पोहा, पुरी भाजी वगैरे सगळं या ठिकाणी आहे. आणि आता आपण चाललोय आतमध्ये. चला, बरं झालं सकाळ सकाळ आलोय आणि रिकामी पण आहे सर्व इथे. तर हे बघा, हा इकडला मेनू कार्ड आहे मिसळ हाऊस एकोणीसशे चोपन्न पासून. आणि इथे आपण बघू शकतो मिसळपाव या ठिकाणी मिळतो एकशे वीस रुपयाला. शिवाय इथे उसळपाव आहे किंवा कांदा भजी मिळते, दही मिसळपाव पण आहे, दही मिसळपाव पण आहे या ठिकाणी. आणि इथे एक्स्ट्रा पाव वगैरे सर्व आपण घेऊ शकतो.
यांच्याकडे कांदा कांदा भजी नाही, सॉरी, शिरा, उपमा, कांदा पोहे हे पण सगळं मिळतं. पण ह्यांच्या आता हे नवीन आहे, त्यामुळे ना यांच्या मेनू कार्डमध्ये अजून त्यांनी इन्क्लूड नाही केलंय. पण आपण ते पण ट्राय करूया.
हा,
म्हणजे शिरा तरी करायचा आहे मला.
शिराबाई माझ्या आवडत आहे. हा ठीक आहे, चल बघूया आपण काय ऑर्डर करायचं आहे ते. तर हे बघा, इकडे आता आपली पहिली ऑर्डर आलेली आहे.
मिसळ पावची. आणि इथे दोन पाव आहे, कांदा, लिंबू, इथे मिसळ आहे आणि एक्स्ट्रा वाटी या ठिकाणी रस्सा पण दिलेला आहे.
रस्सा.
हां, ॲक्च्युली डिश पण आहे, डिश एकदम कम्फर्टेबल आहे, म्हणजे जेवणाच्या साईजची. नाही तर कधी कधी पण ते मिसळ पावची डिश एवढी लहान असते ना की मला टेन्शन येते रस्सा वगैरे सांडण्याच्या गोष्टी सगळ्या.
हा हा,
आणि इथे बघू शक हां, प्रेझेंटेशन छान केलं आहे, एकदम सिम्पल आणि मस्त.
हे छान प्रेझेंटेशन छान आहे. टेस्ट बघूया, फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे मी.
हां, बघ कशी आहे.
वाटाण्याची उसळ आहे.
हां, वरती कोथिंबीर वगैरे मस्त मारली आहे.
खूप ठिकाणी मूग मटकी असतात.
हां, वेगळ्या वेगळ्या पद्धतीची असते.
हा,
कुठे पोहे असतात, कुठे बटाट्याची भाजी असते.
आणि हे खूप लोकांनी सजेस्ट केलेलं जेव्हा आम्ही मिसळचा ब्लॉग बनवला.
हां, आपण जेव्हा मिसळपाव मिसळपावचे जेव्हा व्हिडिओ बनवलेलो तेव्हा आनंद भुवन म्हणून भरपूर लोक त्याच्यामध्ये कमेंटला होते. आता बघूया इकडली टेस्ट कशी आहे ती.
हम्म, आता मी जुन्यातल्या नाही तर नवीन येत नवीन याच्यात येऊन करतोय ट्राय, त्यामुळे मला
हां, आणि ॲक्च्युली याच्यामध्ये पण मला ऑइल वगैरे एवढं जास्त असं दिसत नाही, तर तर्री असते ना भाई, कधी कधी ठसका जातो.
हा दिसत नाही. त्याच्यात प्रॉपर फक्त वाटाणे आहे, सफेद वाटाणे आणि फरसाण एवढंच दिसतंय आणि
हां, आणि ते काका म्हणाले की तिकडली टेस्ट या ठिकाणी आहे, म्हणजे मिसळ एकच बनते.
आहे असं म्हणाले, बघूया.
भाई असं जेव्हा तू कांदा बिंदा मारतेस ना, शपथ असं वाटते की व्हिडिओ सोडून पहिला खायला चालू करायचा.
आता मला वाटलंच होतं की लिंबू
बघ कशी आहे, किती पाव खाशील?
टेस्टवर अवलंबून बघूया.
हा शिरा या ठिकाणी बघा, शिरा पण आलाय.
हो वाव, शिराचं पण प्रेझेंटेशन
हा शिरा आला की असं मला सत्यनारायणची महापूजा आठवते. कशी आहे टेस्ट?
छान, एकदम तिखट नाहीये, माइल्ड आहे, म्हणजे एकदम स्पायसी काय काय ठिकाणी असते तसं नाही.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे जुन्या पद्धतीची असं काहीतरी जाणवते आहे काय?
हम्म, छान आहे.
तर आता मी बघतोय या ठिकाणी शिरा, म्हणजे कसं कुठल्या कुठल्या ठिकाणी आपण जेव्हा तिखट वगैरे काहीतरी झणझणीत काहीतरी आपण जेव्हा ट्राय करतो ना, त्याच्यानंतर अशा गोडव्याची नक्कीच गरज असते आणि शिरा त्याच्यामध्ये असलं ना तर भाई कमाल होऊन जाते. बघूया टेस्ट कशी आहे ती. सेम पूजेला कसा असतो, म्हणजे पूजेला जो शिरा बनतो आणि घरी शिरा बनतो याच्यामध्ये नक्कीच फरक असतो. तर हा शिरा आहे ना तो नक्कीच पूजेला बनतो तसा, म्हणजे जो पुजारी किंवा भटज्यांच्या हाती जो बनतो ते कमालचा बनतो, तशा प्रकारचा आहे. गोड वगैरे एकदम परफेक्ट आहे आणि शिरा पण तुम्ही इकडे आल्यावर नक्की ट्राय करू शकतात. अजून एक गोष्ट या ठिकाणी आता आली आहे, लुसलुशीत आणि कुरकुरीत अशी कांदा भजी. का लुसलुशीत कुरकुरीत, हां, जी पावसाळ्यामध्ये आपल्याला शब्द आठवत होतो.
कसली शीत? लुसलुशीत, मी म्हटलं कसली शीत.
तर हे बघा इथे आपण बघू शकतो कांदा भजीचं मला प्लेट खूप आवडली खरी तर, कारण याच्यामध्ये मला बघ दिसतोय ना जवळपास एक दहा एक तरी कांदा भजी आहेत. आणि जवळून दाखव, हे बघा इथे तीन प्रकारच्या चटण्या आहेत. इथे गोड चटणी आहे, इथे तिखट चटणी आहे आणि मध्ये कुठली तरी लाल चटणी आहे, ती मे बी ती शेजवान चटणी असावी आणि वरती मिरची वगैरे असेल.
भारी वाटतंय.
तर बघू शकतो आपण कांदा भजी पण या ठिकाणी आली आहे आणि कांदा भजीचं प्रेझेंटेशन खूप छान आहे.
शेजवान चटणी आहे.
आणि मी पहिला आता शिरा संपवतो आणि नंतर कांदा भजी ट्राय करतो.
संपवायचा नाही आहे, माझ्यासाठी पण ठेवायचं आहे. दिसायला तर मस्त दिसतीये. आता मी ट्राय करून बघते. हे मला वाटतं हा एक सॉस आहे, ही हिरवी पुदिन्याची वगैरे चटणी आहे. आणि हे मेन काय आहे ते ट्राय बघा. मला वाटतं आपली सुकी चटणी असते ना, त्याचं काहीतरी कॉम्बिनेशन आहे. हम्म, कुरकुरीत आहे, छान आहे. आणि हे काहीतरी सुक्या चटणीचंच काहीतरी कॉम्बिनेशन आहे. ते मला असंच जरासं ट्राय करायला लागेल. हम्म, तू बोलला शेजवान चटणी आहे, ते नाही आहे. हे सुकी चटणीच आहे, पण ती वेगळ्या फॉर्म मध्ये आहे.
पण साठ रुपयाच्या मानाने डिश कशी आहे मग?
भारी आहे. नक्की तिथे येऊन भजी ट्राय करू शकता. मला भजी आवडली आहे.
हां हां तर हे बघा या ठिकाणी काय म्हणते,
आणि ह्या तिन्ही यांच्या सोबत तिन्ही यांच्यासोबत खूप छान लागेल.
म्हणजे फुल अटॅक, कांदा भजीचा अटॅक.
मस्त आहे.
हां
थोडी ऑइली आहे पण छान.
हां तर हे बघा या ठिकाणी जर आपण कांदा भजी घेतली ना तर कांदा भजी साठ रुपये आहे. आणि इतर पण आपण एक्स्ट्रा वगैरे म्हणजे जरी एक प्लेट फरसाण लागलं किंवा एक प्लेट बटाटा वडा जरी लागला, बटाटा वडा पण या ठिकाणी मिळतो. आणि एक्स्ट्रा पाव वगैरे सगळं तुम्ही ताक चहा वगैरे या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. चला ॲक्च्युली आपण तीनच डिश घेतले ना आता.
हा, पण त्यात खूप आहेत, कारण कांदा भजीचीच क्वांटिटी बघ किती आली. मला कांदा भजी इथली आवडलेली आहे.
हां आणि आणि माझा सध्या खोकला झालेला पाहता कांदा भजीची जबाबदारी तुझीच आहे,
म्हणजे थोडीशी खाऊ शकतो, जराशी खा. पण मला आता हा, मला शिरा खा ट्राय करू तू हे बघितलास.
म्हणजे डॉक्टरांची मजा. कमी खा, जास्त खाऊ नको.
तू अजून मिसळपाव नाही ट्राय केली
हां करणारच, ते माझ्या आवडीचं आहे. आणि एक्स्ट्रा पाव पण
अजून? हम्म.
बघ छान आहे, गोड गोड बीड आहे ना, त्याचं प्रमाण एकदम मस्त आहे.
गोड एकदम माइल्ड आहे. म्हणजे काय काय जे खूप जसं गोड करतात तसं नाहीये, म्हणजे डायबिटीज वाल्यांना पण चालेल असं आहे.
हां तर हे बघा इथे आपण आतापर्यंत तीन डिश घेतले होते, मिसळपाव, शिरा आणि कांदा भजी.
छान आहे.
तर चला आता माझा आवडता मिसळपाव खायला आहे. ॲक्च्युली प्रवास असू दे, मार्केटची खरेदी असू दे, नाहीतर कुठल्या हॉटेलमध्ये व्हिजिट असू दे, माझा मिसळपाव हा फिक्स असतो. मग तो चांगला आहे की मी पस्तावलो हा नंतरचा भाग झाला, पण मिसळपावची ऑर्डर माझी फिक्स असते. काही काही ठिकाणी माझा प्लॅन फसतो, पण काही काही ठिकाणी आवडून जाते. आता इकडली बघूया कशी आहे, मस्त एकदम. ॲक्च्युली मला ही मिसळपाव ना आपण घरी बनवतो बघ घरगुती, तशी मला जास्त जाणवली, कारण हॉटेलमधली कशी तबी वगैरे काही नाही काही माल मसाला ॲड करून असते, तशा प्रकारची नाही आहे इकडे. घरगुती पद्धतीची आहे, म्हणजे ऑइली नाही, सिम्पल भाजी ज्याच्यामध्ये रस्सा आहे आणि फरसाण वगैरे. तर तुम्ही या ठिकाणी मिसळपाव खाण्यासाठी नक्की येऊ शकतात. आणि मिसळपाव जर खायला तुम्ही आलात तर कांदा भजी आणि शिरा नक्की ट्राय करा,
मी कांदा भजी सांगेन, तुम्ही कांदा भजी खाऊ शकता.
मस्त आहे. आणि ॲक्च्युली चांगली पण वाटते, म्हणजे हेल्दीच्या दृष्टीने अशी.
कारण उगाच काहीतरी माल मसाला जास्त, उगाच काहीतरी ऍड करायचं म्हणून.
हां, पाव त्याच्यामध्ये हेल्दी नाही आहे पण तरी पण. तर हे बघा, आता आमचं या ठिकाणी खाऊन झालेलं आहे आणि हे आमचं बिल आलेलं आहे न्यू आनंद भुवन लालबाग. आणि इथे आपण बघू शकतो मिसळपाव आपली आहे एकशे वीस रुपये, शिरा सत्तर रुपये आणि कांदा भजी साठ रुपये. ॲक्च्युली मग सत्तर रुपयाच्या मानाने शिरा म्हणजे ओकेच म्हणता येईल मग तसा क्वांटिटी पण मी म्हणेन.
हा,
अरे ते टायमिंगचं काय बोलले?
ते बोलले सकाळी आठ ते रात्री आठ असतं चालू, दररोज चालू असतं.
ओके, सकाळी आठ ते रात्री आठ वाजेपर्यंत दररोज.
सुट्टी का तरी.
ओके, तर हे बघा आपण या ठिकाणावरून निघतोय न्यू आनंद भुवन मिसळ हाऊस. चला तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच संपवते. या व्हिडिओमध्ये आपण व्हिजिट केली होती मुंबईतील लालबाग येथे असलेल्या न्यू आनंद भुवनच्या नवीन ब्रांचला, ज्या ठिकाणी मिसळ खूप प्रसिद्ध होती. म्हणजे ॲक्च्युली हे जे शॉप आहे ते मुंबईमध्ये सत्तर वर्षांपासून आहे आणि सत्तर वर्षांपासून या ठिकाणी मिसळ प्रसिद्ध होती. सत्तर वर्षापासून लोक या ठिकाणी फक्त मिसळपावसाठी या ठिकाणी येत होते. तर आता त्यांनी नवीन ब्रांच खोलली, म्हणजे बाजूच्याच बिल्डिंगच्या खालती ग्राउंड फ्लोअरला, आणि त्या ठिकाणी काही ॲडिशनल पदार्थ म्हणजे त्या लोकांनी केले, म्हणजे शिरा, उपमा, कांदा पोहे वगैरे जे पण काही असतील ते. तर आपण पहिलं त्यांच्या जुन्या शॉपला व्हिजिट केली होती, नंतर आपल्याला समजलं आणि त्याच्यामुळे आपण आता नवीन शॉपच्या इकडे येऊन आपण पदार्थ खाल्ले आणि ते मस्त होते. ॲक्च्युली त्याच्याबद्दल सांगायचं म्हणजे मिसळपाव ही अप्रतिम होती, म्हणजे घरगुती पद्धतीची चविष्ट होती आणि शिरा म्हणजे ठीक होता, शिरा म्हणजे चांगला होता पण ठीक होता, म्हणजे ॲज कम्पेअर टू तेवढा नव्हता पण ठीक होता.
शिरा ओके होता हा.
आणि कांदा भजीसुद्धा उत्तम होती आणि तिन्ही डिशची प्रेझेंटेशन वगैरे मस्त होती. मराठमोळं हॉटेल आहे, या ठिकाणी तुम्ही येऊन तुम्ही फॅमिली वगैरे खाऊ शकतात. ॲक्च्युली नवीन ब्रांचच्या इकडे बसण्याची कॅपॅसिटी चांगली आहे आणि जुन्या हॉटेलच्या इकडे तेवढी बसण्याची कॅपॅसिटी नाही आहे. तुम्हाला जर फक्त मिसळपाव खायची असेल तर तुम्ही जुन्याच्या इकडे तुम्ही जावा, तुम्हाला जर इतरही पदार्थ ट्राय करायचे असेल तर तुम्ही नवीनच्या इथे या. तुम्ही जर लालबागसारख्या ठिकाणी जर कधी आलात तर न्यू आनंद भुवनच्या इकडे तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता. आता आपण या ठिकाणावर निघतो. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.